सर्वांचं Sunita Gaikwad या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण सम आणि विषम संख्येवर आधारित परीक्षेमध्ये कोणत्या स्वरूपाचे प्रश्न येतात ते पाहणार आहोत. तर चला मग, स ही एक विषम संख्या आहे तर त्यापुढील दुसरी विषम संख्या कोणती? तर पहा, आपल्याला या ठिकाणी अक्षरामध्ये दिलेली आहे विषम संख्या. याच्या अगोदर आपण एक नियम पाहिलेला आहे की विषम संख्या अनुक्रमे दोनने वाढत जातात. कोणतीही विषम संख्या जर आपल्याला पुढची लिहायची असेल तर पहिल्या विषम संख्येपेक्षा ती काय असते, दोन मोठी असते. या ठिकाणी आपण लिहून काढूया, विषम संख्या अनुक्रमे दोनने वाढत जातात. आता समजा एक ही आपली विषम संख्या आहे तर दोन सोडून परत तीन येतं, तीन सोडून पुन्हा चार सोडून पुन्हा पाच येतं. म्हणजे विषम संख्या ही काय असते, अनुक्रमे दोननेही वाढत जात असते. म्हणून काय करायचं आहे आपल्याला, आता विषम संख्या काढायची आहे. स ही विषम संख्या दिलेली आहे आपल्याला या ठिकाणी, विषम संख्या विषम संख्या काढायची आहेत आपल्याला, बरोबर. यात या ठिकाणी तुम्हाला स ही एक विषम संख्या दिलेली आहे. आता सच्या पुढची काय येणार आहे विषम संख्या, बरं दोन न वाढणार आहे, म्हणजे स अधिक दोन येणार आहे. आता ह्याच्या पुढची विषम संख्या काय येईल बरं, स अधिक चार येणार आहे. म्हणजे ह्या दोनच्या पुढं दोन न वाढणार आहे. तर म्हणजे स एक झाली, नंतर स अधिक दोन, पुढं काय येणार आहे आणखीन पुढं जर आपण काढली तर स अधिक सहा, अशा पद्धतीनं आपल्या विषम संख्या पुढे येत जाणार आहेत. तर आपल्याला काय विचारले, स ही विषम संख्या आहे तर त्यापुढील दुसरी विषम संख्या, ह्या सच्या पुढची दुसरी विषम संख्या म्हणजे ही एक आणि ही दुसरी झाली, म्हणजे दुसरी विषम संख्या कोणती आलेली आहे, स अधिक चार. म्हणून आपलं उत्तर काय येणार आहे, स नंतर स नंतर येणारी दुसरी विषम संख्या बरोबर स अधिक चार. तर पहा, स अधिक चार असा पर्याय आहे एक, म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक एक. तर अशा पद्धतीनं आपण तो गुणधर्म लक्षात ठेवून काय करायचं आहे, उदाहरण सोडवायचं आहे. आणखीन अशीच काही उदाहरणं पाहूया. आता पहा, प्रश्न पुढचा आहे, म ही एक समसंख्या आहे. आता बघा या ठिकाणी म ही काय दिलेली आहे तुम्हाला, समसंख्या दिलेली आहे. तर खालीलपैकी कोणती समसंख्या नसेल, तर आपल्याला ह्या पर्यायावरून शोधायचं आहे. आपण काल सम विषम संख्यांच्या बेरीज वजाबाकी गुणाकार हे पाहिलेलं आहे आणि त्याच गुणधर्माचा वापर करून आपल्याला हे पटकन उदाहरण सोडवायचं आहे. आता म ही काय आहे, म ही सं कसली संख्या आहे, समसंख्या, म बरोबर समसंख्या. आता पहा, पहिलं उदाहरण आहे, म ही समसंख्या आहे, चार पण समसंख्या आहे, म्हणजे दोन समसंख्यांची जर आपण वजाबाकी केली तर येणारं उत्तर काय येणार आहे? समसंख्याच येणार आहे. त्यामुळं काय आहे, ही पण समसंख्या आहे आहे आपल्याला शोधायचं आहे समसंख्या नसेल, म्हणजे ही पण समसंख्या आलेली आहे. आता त्यानंतर आपण पर्याय क्रमांक दुसरा पाहूया, म अधिक दोन. म ही समसंख्या आहे आणि पुढे दिलेली सुद्धा दोन ही समसंख्या आहे. जर दोन समसंख्यांची बेरीज जर आपण केली तर उत्तर काय येणार आहे? समसंख्या येणार आहे. आता पहा, म्हणजे ही पण समसंख्या आहे. त्यानंतर आपल्याला पर्याय क्रमांक तीन, म गुणिले दोन. तर पहा, आपण काल पाहिलं होतं दोन समसंख्यांचा गुणाकार हा समसंख्याच येतो. त्या या, या उदाहरणासाठी ते आपल्याला गुणधर्म किंवा ते नियम लक्षात ठेवावे लागतात. आता म ही एक समसंख्या आहे गुणिले दोन पण समसंख्या आहे, म्हणून या ठिकाणी गुणधर्म कुठला बसतो? दोन समसंख्यांचा गुणाकार हा समसंख्येच येतो, त्यामुळे ही सुद्धा काय झाली? समसंख्या झाली. आता पाहूया पर्याय क्रमांक चार, म अधिक तीन. आता म ही काय आहे? समसंख्या आहे. आता या ठिकाणी एक समसंख्या आणि एक विषम संख्या असेल तर त्यांची बेरीज ही काय होते? विषम संख्याच येते. हा नियम काय करायचा आहे तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. म्हणून आता इथं नसणार आहे संख्या, म्हणजे ही काय आहे? विषम संख्या आहे म्हणायचं, विषम संख्या. आणि ह्या बाकीच्या तिन्ही पर्यायामधल्या संख्या काय आहेत? सम आहेत. आपल्याला समसंख्या नसेल म्हणजे ही समसंख्या नाही, त्याच्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. परीक्षेमध्ये तुम्ही ह्याला रंगवायचा आहे चार क्रमांकाचा गोल. तर या ठिकाणी नियम बसलेला आहे, एक समसंख्या आणि एक विषम संख्या असं जर असेल तर त्यांची बेरीज ही काय असते? विषम संख्या येते, म्हणजे समसंख्या येत नाही. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. ह्या तिन्ही पण काय आहे? समसम संख्या आहेत. तर आता आपण पुढचा प्रश्न सोडवूया. क ही एक समसंख्या आहे तर क च्या पुढील पाचवी समसंख्या कोणती? आपण पाहिलेला आहे नियम, समसंख्या असेल किंवा विषम संख्या असेल त्या काय होतात? अनुक्रमे दोनने वाढत जातात. इथं आपण लिहून ठेवायचं समसंख्या म्हणजे पहिल्या समसंख्येपेक्षा पुढची समसंख्या ही काय होते? अनुक्रमे दोनने वाढते, अनुक्रमे दोनने वाढत जाते. आता या ठिकाणी तुम्हाला काय केलेलं आहे? क ही विषम संख्या दिलेली, क ही तुम्हाला समसंख्या दिलेली आहे या ठिकाणी आपल्याला. तर बघा आपण काय करायचं आहे, क ही पहिली समसंख्या, क ही पहिली समसंख्या आहे. तर आता क च्या पुढची समसंख्या कोणती येणार आहे? क अधिक दोन. आता ह्या क अधिक दोनच्या पुढची क अधिक चार, दोन न वाढत जाते. त्यानंतर क अधिक सहा, बरोबर. त्यानंतर क अधिक आठ, त्यानंतर क अधिक दहा, त्यानंतर क अधिक बारा, अशा पद्धतीनं समसंख्या येतात. आपल्याला काय विचारलेलं आहे? कच्या पुढील पाचवी समसंख्या. आता या ठिकाणी क आहे, ह्या कच्या पुढची आपल्याला पाचवी समसंख्या पाहायची आहे. ही एक झाली, ही दुसरी, तिसरी, चौथी आणि ही पाचवी. पाचवी कोणती आलेली आहे? क अधिक दहा. क अधिक दहा आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच कच्या पुढची पाचवी समसंख्या. या ठिकाणी आपण लिहूया कच्या पुढील पाचवी समसंख्या बरोबर क अधिक दहा. तर तुम्ही अशा पद्धतीनं पर्याय क्रमांक दोन हा परीक्षेमध्ये रंगवायचा आहे. तर अशा पद्धतीची सम आणि विषम संख्येवर आधारित परीक्षेमध्ये प्रश्न येत असतात, तुम्ही ते काळजीपूर्वक वाचायचे, व्यवस्थित गुणधर्मांचा अभ्यास करून तुम्ही ती उदाहरणं सोडवायची आहेत. तर चला आता आपली ही उदाहरणं संपलेली आहेत समविषम संख्येवर आधारित. तर आपण थोडा लगेच पुढचा घटक घेणार आहोत, मूळ संख्या. आता मूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला ज्या संख्येचा तीच संख्या व एक या व्यतिरिक्त कोणताही अवयव असू शकत नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. आता तुमच्यासाठी अवयव हा शब्द सुद्धा नवीन आहे आणि ही पूर्ण संकल्पनाच नवीन आहे. आता मूळ संख्या आपण ओळखायची कशी? आता संख्यांचे दोन प्रकार आहेत, मूळ संख्या आणि संयुक्त संख्या. त्यापैकी आपण पहिला प्रकार पाहत आहोत मूळ संख्या. आता मूळ संख्या आपल्या एक ते शंभर पर्यंत पंचवीस आहेत, पण त्या पंचवीस कशा येतात ते आपल्याला पाहायचं आहे. तर पहा, एक ही जी संख्या आहे ती मूळ संख्या नाही आणि संयुक्त ही संख्या नाही. आता मूळ संख्येची व्याख्या काय आहे? मूळ संख्येला तीच संख्या व एक या व्यतिरिक्त दुसरा कोणताही अवयव नाही. तर तुमच्या वयाचा विचार करता आणि इयत्तेचा विचार करता तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं आहे, अवयव म्हणजे त्या संख्येला एक आणि ती स्वतः याशिवाय इतर कुठल्याही पाड्यामध्ये ती संख्या नसते, त्यामुळं तिला काय म्हणायचं आहे? मूळ संख्या. आता एकचा तर या ठिकाणी विषय संपलेला आहे. आता आपण एक एक संख्या घेऊन पाहूया. आता दोन घेतलं. आता एक हा अवयव जो आहे, एक न एक कोणत्याही संख्येला एक पासून ते अगणित संख्यापर्यंत एक न कोणत्याही संख्येला भाग जातो, त्यामुळे एकी दोन्ही दोन ह्याचा अवयव एक आला. आता दोनला कशानं भाग जातो? ही ना स्वतःनच जातो, बे एक बे, म्हणून दोन एक हिचा अवयव आला. ह्याला म्हणायचं एक आणि दोन हे काय झाले? दोनचे अवयव म्हणायचं. ज्या संख्येनं भाग जातो ते सगळे काय आहेत? या संख्येचे अवयव आहेत. दोनचे अवयव कोणकोणते आले? एक आणि दोन, दोनच अवयव आले. आणि मूळ संख्येला फक्त दोनच अवयव असतात, ते स्वतः एक आणि एक या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही अवयव असू शकत नाही. अवयव असू शकत नाही म्हणजे ती दुसऱ्या कुठल्याही संख्येच्या पाड्यामध्ये असत नाही, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आता आपण त्यानंतरची पुढची संख्या घेऊया तीन. आता तीनला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? एक न भाग जातो. दोनच्या पाड्यात आहे का बघा बरं तीन?
बे एक बे, बे दोन्ही चार नाही, त्यामुळे हिला दोन न भाग जात नाही. आता किती न भाग जाईल बरं? तीनच्या पाड्यात आहे एक नंबरला, म्हणजे हिला पण किती अवयव आले? एक आणि तीन, म्हणजे एक तर आलाच आणि ही हिचा स्वतःचा तीन, म्हणजे दोन आणि तीन ह्या ज्या आहेत त्या दोन्ही पण काय झाल्या? मूळ संख्या आल्या. आता आपण पुढची संख्या घेऊन पाहूया, चार. आता चार कोणा कोणकोणत्या संख्येच्या पाड्यामध्ये आहे ते आपण पाहायचं आहे. एकच्या पाड्यामध्ये आहे का चार? आहे, एकी चारी चार, म्हणून हिचा अवयव एक पण आला. त्यानंतर अजून चार कोणाच्या पाड्यात आहे सांगा बरं? दोनच्या पाड्यामध्ये आहे, बे दुने चार, म्हणून दोन पण हिचा अवयव आला. आता तीनच्या पाड्यामध्ये आहे का बघा बरं? नाही, त्यामुळे तीन हा अवयव येत नाही तिचा. त्यानंतर चार चार, तर बघा बरं ह्या चारला किती अवयव झाले? एक, दोन आणि हे तीन अवयव झाले. आपला मूळ संख्येचा नियम काय सांगतो? ह्या मूळ संख्येला फक्त दोनच अवयव असतात. कोणकोणते? तीच संख्या आणि एक, या व्यतिरिक्त दुसरा अवयव नसतो. आता चारला तर मात्र एक आहे, दोन आहे आणि चार आहे, म्हणजे दोन हा एक्स्ट्रा आलेला आहे, म्हणजे चार ही मूळ संख्या नाही. तर अशा पद्धतीनं काय करायचं आहे, तुम्ही अशा संख्या ओळखायच्या आहेत. तर अजून आपण पुढं करून पाहूया. पाचचा आता बघा, पाचला एक न भाग जातो, दोनच्या पाड्यात आहे का पाच? नाही, तीनच्या नाही, चारच्या पण नाही, आता फक्त पाचच्याच पाड्यात आहे, म्हणजे पाच सुद्धा काय झाली? मूळ संख्या आली. अशा तुम्ही काय करायच्या, संख्या घ्यायच्या आणि शोधत जायचं. आता आपण सहा घेऊन पाहूया. सहा एकच्या पाड्यात आहे, पुन्हा आणखीन कुठल्या पाड्यात आहे? बेत्रिक सहा, बरोबर, मग दोन अवयवाला. आणखीन तीनच्या पाड्यात आहे का? आहे, तीन दुने सहा, त्याच्यामुळे तीन पण अवयवाला. त्यानंतर आता पाचच्या पाड्यात आहे का? नाही, आता सहाच्या पाड्यात. तर पहा बरं, सहाला तर किती अवयव आले? चार अवयव आले बघा, म्हणजे सहा ही सुद्धा मूळ संख्या नाही. मूळ संख्येची आपली व्याख्याच आहे की त्या संख्येला एक आणि तीच स्वतः, याशिवाय दुसऱ्या कुठल्याही संख्येच्या पाड्यामध्ये नसते किंवा तिला भाग जात नाही, त्याला काय म्हणायचं आहे? मूळ संख्या म्हणायचं आहे. आता सातला पण पहा, एक आणि सातच आहे. आता आपण आठचं पाहूया. आठ एक आहे, दोन आहे, चार आहे आणि आठ आहे, असे अवयव. आता अशा जर तुम्ही पुढच्या पुढच्या संख्या घेत गेला तर तुमच्या अगदी पटकन बरोबर लक्षात येणार आहे. आता तुम्ही अकराचं घेऊन बघा, अकराला एक आणि अकराच आहे. आता आपण पंधरा घेऊया. पंधराला बघा एक तीनच्या पाड्यात आहे, पाचच्या पाड्यात आहे आणि पुन्हा पंधराच्या पाड्यात आहे. तर तुम्ही काय करायचं आहे अशा पद्धतीने. आता सोळा घेऊया आपण, एकच्या पाड्यात आहे, दोनच्या पाड्यात, चारच्या, परत आठच्या आणि परत सोळाच्या. तर बघा असे काय होतात, त्याला अवयव वाढत जातात. तर तुम्ही काय करायचं आहे, शंभर पर्यंतचे असे अवयव काढायचे, कुठल्या कुठल्या पाड्यात आहे प्रत्येक संख्या ती पाहायची. आता समजा पुढच्या पुढच्या ज्या संख्या आहेत त्यांचा पण आपण विचार करूया. आता आपण थोडी पुढची संख्या घेऊ, पन्नासच्या पुढची एखादी संख्या घेऊन पाहू. आता आपण या ठिकाणी त्रेसष्ट घेऊ.
आता त्रेसष्टाला एक न भाग जातो. आता त्रेसष्ट कितीच्या पाड्यात आहे बरं? आता बघा इथं तीन न ह्याला भाग जातो, तीन दुने सहा, तीन एक तीन, म्हणजेच एकवीस त्रिक त्रेसष्ट, तीन न भाग जातो इथं. आणखीन किती न भाग जातो हिला? सातच्या पाड्यात आहे का? आहे. सात नव्वे त्रेसष्ट, नव्वा सत्त त्रेसष्ट. आणखीन कितीच्या पाड्यात आहे? एकवीसच्या पाड्यात आहे, एकवीस त्रिक त्रेसष्ट. तर तुम्ही तीस दहा तीनशे पर्यंत जर तुम्हाला पाडे पाठ असतील तर हे सगळं शोधायला अजिबात अवघड जाणार नाही. आणि परत ही स्वतःच्या एक पाड्यामध्ये येणार आहे. हं? तर काय करायचं आहे, अशा पद्धतीनं तुम्ही अवयव काढायचे आणि ज्या संख्येला दोनच अवयव आलेले आहे त्या संख्येला तुम्ही असं गोल करायचं आहे. गोल करायचं म्हणजे त्या काय आहेत, मूळ संख्या आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही मूळ संख्या शोधून काढायच्या. एक ते शंभर पर्यंत किती मूळ संख्या होतात ते तुम्ही पाहायचं. आणि ह्या मूळ संख्या तसं जर पाहिलं तर पंचवीस आहेत, आपल्या पंचवीस होतात का नाही ते पाहायचं. आणि बाकीच्या ज्या चौऱ्याहत्तर राहिलेल्या आहेत एकला कशातच पकडायचं नाही, मूळ संख्येमध्ये पण पकडायचं नाही आणि संयुक्त संख्येमध्ये पण पकडायचं नाही. अशा तुमच्या मूळ संख्या एकूण किती आल्या पाहिजेत, पंचवीस आल्या पाहिजेत. सगळे तुम्ही अशा पद्धतीने अवयव काढून त्या संख्या आज तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये शोधून काढायच्याच आहेत. तर आता आपण पुढची कन्सेप्ट पाहणार आहोत, संकल्पना संयुक्त संख्या. तर पहा आता मूळ संख्येच्या उलट आहे, ज्या संख्येचे ती संख्या व एक या व्यतिरिक्त आणखी काही अवयव असू शकतात त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. आता संयुक्त संख्यांना आणखी एक शब्द आहे आयती संख्या. आयती संख्या आता आपण पाहिलंच होतं बघा, या ठिकाणी आपण मूळ संख्या काढण्यासाठी जो प्रयत्न केला होता किंवा जे आपण संख्या लिहून काढल्या होत्या ओळीनं त्यामध्येच. तर पहा आता या ठिकाणी आपण डबल करूनही पाहिलं तरी चालेल. तर आता आपण पुढची संख्या घेऊया या ठिकाणी बारा. आता आपण बाराचे अवयव काढूया. आता बारा एक न भाग जातो, दोन न जातो, तीन न जातो, चार न जातो, त्यानंतर सहा न आणि बारा न. बघा एवढे सारे काय झाले, हे बाराचे अवयव आहेत, म्हणून ही बारा ही काय झाली, संयुक्त संख्या किंवा आयती संख्या असं म्हणायचं. आता आपण या ठिकाणी तेरा घेऊया. आता तेरा कितीच्या पाड्यात आहे, एकच्या. आणखी बा बाकी तिला अवयव आहेत का, नाहीत, त्यामुळे ती आता तेरा ही संयुक्त म्हणजे तेरा ही संख्या संयुक्त संख्या येणार नाही, कारण हिला दोनच अवयव आहेत. बारा ही काय होणार आहे, संयुक्त संख्या येणार आहे. तर अशा पद्धतीनं ज्याला जास्त दोनपेक्षा ज्या संख्यांना जास्त अवयव आहेत त्या सगळ्या संख्यांना काय म्हणायचं आहे, संयुक्त संख्या म्हणायचं आहे. तर अशा एक ते शंभर पर्यंत एकूण संयुक्त संख्या किती आहेत, चौऱ्याहत्तर आहेत. तुम्ही ते आज घरून घरी करून पाहायचं आहे. तुम्ही मूळ संख्या जर काढल्या तर बाकीच्या उरलेल्या सगळ्या काय आहेत, संयुक्त संख्या आहेत. आज तुम्ही तो अभ्यास व्यवस्थित घरी करायचा आहे आणि व्यवस्थित सोडून काढायचा आहे की तुमच्या मूळ संख्या किती आलेल्या आहेत आणि कोणत्या आलेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, एक ते दहा मध्ये किती मूळ संख्या आहेत, अकरा ते वीस मध्ये किती मूळ संख्या आहेत, एकवीस ते तीस मध्ये, असं शंभर पर्यंत प्रत्येक घरामधल्या तुम्ही काय करायच्या, मूळ संख्या काढून घ्यायच्या आहेत आणि त्या तुम्ही पाठच करायच्या आहेत की आपल्याला पटकन सांग बघितल्याबरोबर सांगता आले पाहिजे एकसष्ट, एकसष्ट ही मूळ संख्या आहे.
त्यानंतर सत्त्याण्णव, सत्त्याण्णव ही मूळ संख्या आहे. जर तुम्हाला पंच्याण्णवचे अवयव विचारले तर पंच्याण्णवचे सुद्धा असे अवयव पटपट सांगता आले पाहिजे. त्यामुळे आज तुम्ही घरच्या अभ्यासामध्ये असे शंभरपर्यंतच्या संख्यांचे अवयव काढायचे आहेत. आपण म्हणजे तुम्हाला हा ह्याच्यावर आधारित जे प्रश्न येतात ते प्रश्न सोडवताना तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. तर बघा, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की सांगायचा आहे आणि आपण उद्या भेटणार आहोत नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.